माझ्या कुटुंबातील बांधवानो भगिनीनो आणि मातानो अनेक जण अनेक यात्रा करतात दौरे करतात सध्या मी महाराष्ट्रामध्ये माझा कुटुंब संवाद हा दौरा म्हणा किंवा माझ्या कुटुंबाच्या गाठीबिठी सुरू केलेल्या आहेत मगाश्या सुद्धा त्या बदवार पार्कच्या सभेमध्ये आता सभाच होतात या शाखा भेटी म्हटल्यानंतर चाका भेटीमध्ये एवढी गर्दी होत असेल तर सभेला किती होईल आणि असंच चित्र संपूर्ण राज्यभर आहेच तुम्ही पण बघताय प्रेसमधनं पण वृत्तपत्रात नेते चॅनलवाले काही दाखवत असतील एकूण काय की महाराष्ट्र आता पेटलेलं आहे जशी ही मशाल अन्याय जाळून टाकायला पेटलेली आहे तसा महाराष्ट्र सुद्धा हुकुमशाही जाळून टाकायला पेटलेला आहे आता अरविंद तुम्ही सांगितलं इतरी बातम्या आपण पाहतो बाकी ज्यांचे दौरे कसे चालले आहेत तिकडे रिकाम्या खुर्च्या कशा आहेत तिकडे खुर्च्या कमी पडतात तुडुंब भरले सगळं बाजूला उभी आहेत लोक बिर्याणी दिली जाते लोक बिर्याणी खातात पण भाषणं ऐकत नाहीत बचत गटातल्या महिलांना सांगितलं जातं तुम्ही आला नाही तर पन्नास रुपये दंड केला जाईल आहे ना बरोबर -बर? अरे माहिती आहे मला कळते ना सगळं हे सगळं असं चाललेलं आहे थोडी जी काय आता आशा शिल्लक राहिले आणि मोठी आशा शिल्लक आहे ती तुमच्याकडनं जनतेकडून थोडी आशा जी मी म्हटलं ती साहजिकच आहे सर्वोच्च न्यायालयाकडून परवाकडे सर्वोच्च न्यायालयाने दोन चांगले यांच्या टाळक्यामध्ये सोटे हाणलेले आहेत एक तो निवडणूक रोख्यांचा हाणलाय आणि दुसरं राष्ट्रवादीच्या बाबतीत जो निकाल त्यांनी दिलाय की तुम्ही पवारांचा फोटो आणि घड्याळ चिन्ह पवारांचा फोटो वापरू नका आणि दुसरं चिन्ह तुम्ही का नाही वापरत हे खरंच आहे कारण प्रत्येक वेळेला जे मी सांगतोय आता गेले दोन वर्ष सांगतोय दोन वर्ष तिकडे सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे अगदी आपल्या बाबतीत सुद्धा त्यांनी गेल्या आठवड्यात एक चांगला प्रश्न विचारलाय आणि आणि आता इकडे जे फिरतायत मला असं कळलं हे आता उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभे राहणार आहेत हे लवाद लबाड नार्वेकर हो उघड बोलतो मी ते जर माझ्यावरती अन्याय करत असतील तर अन्याय ज्यांनी केला त्याचं नाव मी का घ्यायचं नाही त्यांनी जर का चुकीचं सगळं केलेलं आहे ते ती, ती चूक मी तुमच्यासमोर का आणायची नाही त्यांना प्रश्न विचारलाय की सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला होता आणि यांनी जो निकाल दिलाय तर सुप्रीम कोर्टाने सांगितले तुमचा निर्णय आमच्या निकालाच्या बाहेरचा तुम्हाला वाटत नाहीये का म्हणजे एकूण काय सुप्रीम कोर्ट यांचं कानपट फोडतच आहे पण यांना ना, ना लज्जा हे आपले असेच फिरतायत कोणी काही म्हणा ती एक आपल्यात हल्ली काय झालेलं म्हणी वगैरे सगळे विसरून गेलेलो आपण मराठीमध्ये काही चांगल्या म्हणी आहेत त्यातली एक म्हण आहे मला नाही आबरू मी कशाला घाबरू यांना आब्रूच नाहीये कारण सगळं चवाट्यावरती आहे सुप्रीम कोर्टाने एवढा एक सोटा हाणल्यानंतर मी आज त्या नार्वेकरांना सांगतो की तुम्ही घराघरात जातायत आता साड्या कोण वाटते मला माहिती नाही आहे पण ही जशी जनता जमली ना तशी आपण ह्या ज्या मतदारसंघातनं तुम्ही उभे राहू इच्छित आहे आपण एक अशी सभा लावू मोठी संपूर्ण या लोकसभा मतदारसंघातली अशीच गर्दी जमू द्या आणि त्या गर्दीत माझी एकच अट आहे एकही पोलीस बरोबर न घेता मी सुद्धा येतो मध्ये उभा राहतो नार्वेकरांनी येऊन राहावं आणि गद्दारांनी येऊन उभं राहावं आणि तिकडे जाहीरपणाने सांगावं शिवसेना कोणाची जो जनता निर्णय देईल तो मला मान्य आहे पण स्वतःच काही कर्तृत्व नाही स्वतः हे स्वतः हे चार पक्ष फिरलेले आहेत पहिला आपल्यामध्ये होते मग राष्ट्रवादीत गेले मग आता भाजपात गेले हे असे फिरत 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 कुठे जातील पण एवढे बदनाम झालेत की ते सुद्धा घेतील की नाही सांगता येत नाही हे भाजपचं आपलं बरं आहे हो त्यांच्या एक एक योजना आहेत प्रधानमंत्री आवास योजना प्रधानमंत्री उज्ज्वला योजना तशीच एक त्यांची योजना आहे मी काल बोललो ना तुम्ही वाचलं असेल पेपरमध्ये ती म्हणजे भारतीय जनता पक्ष भ्रष्टाचार अभय योजना तुम्ही किती भ्रष्टाचार करा या पक्षामध्ये तुम्हाला काही होणार नाही हे मोदी गॅरंटी आहे वॉशिंग पावडर सुद्धा लहान वाटेल वॉशिंग पावडरला म्हणजे पूर्वी एक जी जाहिरात होती ना डाग अच्छे होते ते आता यांच्याकडनं कळतं डाग अच्छे होते तुला डाग नाही येत तू कामाचा नाहीयेस तुला डाग आहेत ये म्हणजे मला असं वाटतं त्याने आता निकष लावलेत जितका घोटाळा मोठा तितकं पद मोठं पाच कोटीचा घोटाळा कोणी आणणार याला द्या हातून द्यायला शंभर कोटीचा घोटाळा ठीक आहे याला जरा इकडे बसवा सत्तर हजार कोटीचा घोटाळा बाजूला बसा आणि उपमुख्यमंत्री व्हा आणि टाळ्या बाजूला हसलात पण एका प्रश्नाचं उत्तर आता तुम्हाला द्यावं लागेल सत्तर हजार कोटीचा घोटाळा याच्यावरती आरोप मोदीजींनी केले होते त्यानं उपमुख्यमंत्री पद दिलं मग मुख्यमंत्र्याचा घोटाळा काय असेल कारण त्याच्यावर मोठा पाहिजे पन्नास टोके आता कमी पडतायत उघड लुटत आहेत निवडणूक रोख्यांचं जे काय भांड सुप्रीम कोर्टाने फोडलंय किती नालायकपणा चाललंय बघा पंधरा मार्च तारीख दिली होती त्याच्या आधी चार दिवस पेपरमध्ये काय वाचलं स्टेट बँकेने सांगितलं की आम्हाला सगळी माहिती गोळा करायला वेळ लागेल आम्हाला तीन महिने वाढवून द्या पण सुप्रीम कोर्टाने दणका दिल्यानंतर एक दिवस आधी तुम्ही माहिती सुप्रीम कोर्टाला दिलीत म्हणजे ही माहिती तुम्ही सुप्रीम कोर्टात खोटं बोलत होतात माहिती तयार होती फक्त तुम्हाला वर्ण आदेश आले होते की बघा जमलं तर जरा निवडणुका होऊन जाऊ द्या पण ही माहिती तुम्ही लपवत होतात सगळी तयारी माहिती असून सुद्धा तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे वागू इच्छित नव्हता सुप्रीम कोर्टाने जर का कडक ताशेरे मारले नसते आणि आदेश दिला नसता तर ह्यांनी ही माहिती जी तयार होती ती लपवलेली असती आज सुद्धा मी येताना ऑनलाईन पेपरमध्ये वाचत होतो काँग्रेसने आता सांगितलं की एकूण खरेदी किंवा रोख्यांची जी काही देवाणघेवाण झाली ती बावीस हजार कोटींच्या आसपास झाली आत्ता प्रत्यक्ष माहिती दिली ती अठरा हजार कोटीच्या आसपास म्हणजे अजूनही तीन सव्वा तीन हजार कोटी रुपयांचे रोखे हे गुलदस्त्यामध्ये मग काढा सगळ्यांचेच काढा आय शिवसेनेला ज्यांनी रोखे दिले असतील त्यांची नावं द्या काँग्रेसला दिले असतील त्यांची नावं द्या पण भारतीय जनता पक्षाला कसे दिले गेले ह्याची माहिती लोकांना द्या कोण आहे ती लोक अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत याच्यामध्ये ज्यांना ज्यांना सरकारी कामं दिले आहेत अशा कंपन्या किती आहेत आणि कशाच्या बदल्यात त्यांना कामं दिली गेली दुसरी माहिती जी आलेली आहे बातमी तुम्ही सगळं वाचताय तेच मी सांगतोय मी काय नवीन नाही सांगत आहे पण जरा काय होतं वाचलेलं काही आपण वाचून सोडून देतो म्हणून पुन्हा ते सांगावं हो लागतं आपल्या साध्या साध्या शिवसैनिकाच्या मागे हे पोलीस लावतात ईडी इन्कम टॅक्स सीबीआय आता काल परवाकडे सुद्धा आपल्या म्हणजे जे आपल्या घरातले होते ते घाबरून पळाले नाही जाऊ रे मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाहीये पण अशी सगळी माणसं तुम्ही फोडताय काही जणांना पैशाचं आमिष दाखवत आहे काही जणांना एकतर भाजपाते मिध्याकडे जा नाही तर तुरुंगा मग घाबरतात लोक आणि आशेष याने जे काही रोखे घेतले त्यांच्याही बद्दल आक्षेप आहे की यांच्यावरती आधी धाडी टाकल्या चौकश्या सुरू केल्या आणि यांच्याकडनं रोखे घेतले मग माझा जाहीर सवाल आहे ज्यांच्या ज्यांच्यावरती धाडी टाकल्या होत्या आणि ज्यांची नावं त्या रोख्यांच्या यादीत आहेत आज निर्मला सीतारामन बाई बोलल्यात की कदाचित असं असेल की त्यांनी रोखे दिलेही असतील पण सरकारने त्यांच्यावर वेगळी कारवाई केली असेल हरकत नाही आम्ही मानतो तुमचं कारण तुम्ही अगदी अर्थमंत्री आहात निर्मला सीतारामनजी तुमचं म्हणणं आम्ही ऐकतो ऐकलं मानलं फक्त मला पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या जर सरकारची कारवाई वेगळी झाली असेल योगायोग असेल की नेमका धाडी पडायला आणि रोखे तिकडे द्यायला म्हणजे कावळा बसायला आणि फांदी मोडायला असं झालं असेल तर ती फांदी मोडली का अजून तशीच आहे ईडीची चौकशी चालू आहे का रोखे दिल्यानंतर बंद झाली अशा किती कंपन्या आहेत की ज्यांच्यावरती ईडीची धाड पडली होती इन्कम टॅक्सची धाड पडली होती, होती किंवा सीबीआयची पडली असेल त्याच्यानंतर त्यांनी योगायोगाने भाजपला रोखे दिले असतील आणि नंतर चौकशी थांबली का चालू आहे सांगा ना तुम्ही नुसतं आम्ही आरोप केल्यानंतर झटकून टाकायचे आणि तुम्ही मात्र आमच्या मागे शुक्लकाष्ट लावायचं पोलीस लावायचे सगळे ससेमिरे लावायचे ह्यालाच तर हुकुमशाही म्हणतात तो मी उभा आहे अरविंदजी मी कोणा व्यक्तीसमोर उभा नाहीये मी हुकुमशाहीच्या विरोधात उभा आहे आणि लोक जेव्हा काही विचारतात अ तुम्ही बोलताय ठीक आहे पण पर तुमच्याकडे पर्याय कोण आहे पर्याय व्यक्तीला देतच नाहीये पर्याय मी हुकुमशाहीला देतोय आणि हुकुमशाहीला पर्याय हा लोकशाहीच असतो लोकांनी निवडून दिलेलंच असतं पहिलं लोकशाही मानणार सरकारना पण आता यांचं जे काही चाल चाललेले चाळे यांची भूकच समत नाही जसा काय तो एक भस्म्या रोग होतो ना पहिले सरकार पाहिजे ठीक आहे बाबा आम्ही तुम्हाला मदत केली तुम्ही दोनशे बहात्तरच्या आसपास गेल्यात तीस वर्षानंतर आपल्या देशात एका पक्षाचं सरकार आलं अभिमान मलाही वाटला होता मी सुद्धा गेलो होतो त्यांच्याबरोबर सही करायला तेव्हा ते मला शिवसेनेचा पक्षप्रमुख मानत होते तेव्हा त्यांना माहितीच नव्हतं की अरे हा हिंदू हृदय सम्राटण्याचा मुलगा आहे हा घराणेशाही वाला आहे पण माझी सही पाहिजे होती आम्ही गेलो प्रणव मुखर्जी बसले होते खुश होते की खूप वर्षानंतर एका पक्षाचं सरकार आलं म्हटलं आलं आणि आम्ही हे आमचे नेते त्यांना पंतप्रधानपदी बसवा बसले पाच वर्ष काढली नोटाबंदी वगैरे सगळं झालं पुन्हा येरे माझ्या मागल्या दोन हजार एकोणीसला अमित शाह मागे लागले अरे उद्धवजी मी काल बोल बोललो होतो ना आज तुम्ही म्हणताय की मी दगाबाजी केली मोदीजी आज घराण्याशाहीच्या विरुद्ध लढतायत एक घराणं पक्ष चालवतोय मग अमित शाह जेव्हा शिवसेना प्रमुखांच्या फोटोला लोटांगण घालायला मातोश्रीत आले होते तेव्हा माहीत नव्हतं त्यांना की कुठे आलोय आपण कोणाच्या फोटोसमोर लोटांगण घालतोय कोणाच्या मुलाबरोबर बोलतोय हा पक्षप्रमुख आहे हा घराणेशाही वाला आहे याच्याशी बोलता का म्हणा हारलो तरी चालेल पण घराणेशाहीच्या पक्षाचा पाठिंबा नको नाही दाखवलत पण तेव्हा आणखीन तीनशेच्या वरती जागा मिळाल्या आता त्यांना चारशेच्या वरती जायचंय का जायचंय याचं कारण स्पष्ट आहे काही गोष्टी अशा असतात अरविंद सावंत जास्त चांगल्या पद्धतीने सांगतील की एखादी गोष्ट जसं तुम्ही पाहिलं असाल गेल्या अधिवेशनामध्ये जवळपास शंभर दीडशे लोकसभेतले आणि राज्यसभेतले एकशे शेहेचाळीस खासदारांना निलंबित केलं होतं विसरला आपण काय म्हटलं काहीतरी हा धुडघूस असाच चालतो जाऊ दे हे तसेच आणि तेही तसेच तसं नाहीये यांनी एकशे शेहेचाळीस खासदार विरोधी पक्षातले काहीतरी कारण सांगून काहीतरी नव्हते त्यांचं पण नाव आलं होतं असं म्हणतात त्यांना निलंबित केलं आणि घातक कायदे पास करून घेतले समोर कोणी आवाजच नाही विरोध करायला आक्षेप घ्यायला सुद्धा आणि सूचना करायला समोर कोणीच नाही आहे हम करो कायदा आणि आता यांना चारशे पार एवढ्यासाठी पाहिजे देशाच्या कल्याणासाठी नकोय ह्यांना घटना बदलायची आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे संविधान लिहिलेले याची शपथ घेऊन आम्ही मी मुख्यमंत्री झालो होतो संविधानाची शपथ घेतली होती अरविंद सावंत मंत्री होते संविधानाची शपथ घेतली पंतप्रधान मोदींनी सुद्धा संविधानाची शपथ घेतली ते संविधान यांना आता बदलायचं आहे आणि ते बदलण्यासाठी आवश्यक असलेला जो आकडा आहे तो चारशे पार करायचा आहे करावा लागतो म्हणून यांना चारशे पार करायचं आहे आणि चारशे पार म्हणजे काय मग पाचशे शेहेचाळीस पण तुम्हीच घेऊन टाका समोर कोणाला ठेवायचंच नाहीये उद्या कोर्टात जरी कोणी गेलं तरी सांगतील काय संसदेचा अधिकार आहे जसा दिल्लीच्या बाबतीत दिल्ली सरकारच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय यांनी लोकसभेत बदलला तसं यांचं पाचवी बहुमत आल्यानंतर हे घटना घटनासुरा सुद्धा मानणार नाहीत घटनासुद्धा बदलतील मी वृत्तीविरुद्ध उभा आहे आणि हुकुमशाहीच्या विरुद्ध उभा आहे कारण आपला हा देश आपण तर भाग्यवान आहोत आपल्याला काहीही न करता स्वातंत्र्यामध्ये आपण जन्माला आलो आपण स्वातंत्र्य उपभोगतोय पण जे ज्याने आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान केलं आपण म्हणतो ना वंदे मातरम म्हणत हसत हसत फासावर गेले त्यांनी तर बलिदान केलं आपल्याला फक्त मतदान करायचंय त्यांनी बलिदान करून स्वातंत्र्य मिळवून दिलं आपल्याला फक्त मतदान करून हे स्वातंत्र्य टिकवायचंय उगाच मला काहीतरी वेळ लागलाय म्हणून मी यांच्या विरुद्ध उभा आहे अरे मी पण गेलो असतो ना बरोबर पन्नास खोके काय मला आणखीन मिळाले असते पण खोक्यात जर का मी बंद झालो असतो तर मी शिवसेना प्रमुखांना काय तोंड दाखवू शकलो असतो काय दाखवू शकलो असतो आज सुद्धा तुमच्या समोर आलोय अरविंद सावंतना पुन्हा आपल्याला विजयी करायचंय करावाच लागेल हॅट्रिक ट्विट करावीच लागेल पण या वेळेला फरक असणार आहे इथून निवडून दिल्या गेलेले अरविंद सावंत तिकडे या वेळेला भाजपला किंवा मोदींना पाठिंबा देणार नाहीत ना ते आपल्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधानांना पाठिंबा देतील आणि ही जबाबदारी ही फार मोठी आहे नुसतं आलं मोदीजी आले आणि काहीतरी थापा मारल्या आपण म्हणतो अरे जाऊ दे ना दे काय फरक पडतो तसं नाही आहे आपल्या आयुष्यावरती आणि आपल्या पुढच्या पिढ्यांवरती हुकूमशाही काय जुलूम करेल त्याचा विचार करा आणि मग मी काय म्हणतोय त्याचा विचार करा अरविंद तुम्ही जे बोललात की करोनाच्या काळामध्ये जे मी तुम्हाला सांगत होतो संपूर्ण महाराष्ट्राने मी बोलत होतो तुम्ही ऐकत होतात मी सांगितलं मास्क घाला तुम्ही मास्क घातला घरात बसा घरात बसले वर्क फ्रॉम होम वर्क फ्रॉम होम केलं तुम्ही सगळं माझं ऐकलं म्हणून आणि म्हणूनच देशातल्या सर्वोत्तम मुख्यमंत्र्यांमध्ये माझं नाव आलं ते कर्तृत्व माझं नव्हतं हे तुमचं सहकार्य आणि तुमचं कर्तृत्व होतं एका प्रेमाने आणि जीवाणाने पोटतिडकीने मी करत होतो करोनाच्या संकटापासून मला जे वाटत होतं की माझी जनता कशी वाचली पाहिजे कशी वाचवली पाहिजे ते मी तुम्हाला सांगत होतो आज त्याच तळमळीने आणि त्याच पोटतिडकीने तुम्हाला जे सांगतोय की अरे हे असं करा नाही तर देशात आपल्या हुकुमशाही येईल जसं करोनाचं संकट होतं तसं हुकुमशाहीचं संकट आपल्या उंबरठ्यावरती आहे आपल्या उंबरठ्यावरती आहे ज्याप्रमाणे आपण करोनासाठी दार बंद केलं होतं तसं हुकुमशाहीला दरवाजे तुम्हाला बंद करावे लागतील बाकी मैदानामध्ये काय होईल ते संपूर्ण जनता तुमच्यासारखी माझ्या सोबत आहे मला त्याची चिंता नाही आहे मला मुळात ही लढाई माझी नाहीच आहे ही लढाई मी तुमची लढतोय तुमच्यासाठी लढतोय आणि मला खात्री आहे की जनता ज्या वेळेला वेळेला ठरवते त्यावेळेला जनताच विजयी होते हुकुमशाह किती मोठा असला तरी जनतेचा प्रचंड रेटा असा असतो की त्याच्यासमोर हुकुमशाह छाती पुढे काढून चालू शकत नाही आणि त्या हुकुमशाहीचा उदय होण्याच्या आधी अस्त करण्याचं काम हे मी तुमच्याकडनं अपेक्षित करतोय अपेक्षा करतोय आणि मला खात्री आहे मीच एकटा काही शहाणा नाही आहे तुम्ही सुद्धा विचारवंत आहात खास करून हा गिरगाव हा विचारवंत सगळ्या साक्षर लोकांचा आहे तुम्ही सगळेजण जे मी बोलतोय ते तुम्हाला पटलं असेल अशी मी एक आशा बाळगतो आणि परत एकदा अरविंद सावंत यांना अगदी जर का समोर नार्वेकर उभे राहिले तर त्यांचं डिपॉझिट जप्त करून विजयी केल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र